CMARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज ग्रामपंचायतीच्या नव्याने उभारलेल्या ग्रामसचिवालयाचा गृहप्रवेश सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात आणि भव्यतेने पार पडला. या प्रसंगी गावातील नागरिक, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, अधिकारी वर्ग तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. या सोहळ्याची स्थानिक सामाजिक संस्था व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं व स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं हे सचिवालय सुसज्ज पद्धतीने उभारण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, अनिकेत चौगुले, धनाजी तिवडे, सदाशिव महापुरे, भरत भोकरे, दावीद घाटगे, संभाजी मिसाळ, अमर बंडगर, अजित देवमुरे, अशोक घाडगे, शुभांगी माळी, जयश्री जाधव, भारती पोद्दार, विशाखा माळी, स्मिता चौगुले, पौर्णिमा भोसले, लखन भोसले, तंटामुक्त कमिटी अध्यक्ष बाळासाहेब ढोणे, प्रकाश पाटील, प्रभाकर घोदे, माधुरी घोदे, अरुणादेवी पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व वंदे मातरम झाली. त्यानंतर सचिवालयाच्या वास्तूचं पूजन करण्यात आलं. विधिवत गृहप्रवेश पार पडला. यावेळी विविध मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत ग्रामविकासात ग्रामसचिवालयाचं महत्त्व अधोरेखित केलं. ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी आपल्या भाषणात सचिवालय उभारणीसाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानले. त्यांनी सांगितलं की हे सचिवालय केवळ एक इमारत नसून गावाच्या विकासाचा केंद्रबिंदू ठरेल. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व नागरिकांसाठी अल्पोपहाराचं आयोजन करण्यात आलं. विनोद शिंगे, कुंभोज.